सुप्रिया सुळेंनी रस्त्याच्या कामासाठी सुरू केलेलं उपोषण अखेर मागे घेतलाय. भोर तालुक्यातील मणेश्वर फाट्यातील वनविभाग कमानीकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. काँक्रिटीकरण करावं यासाठी सातत्यानं पाठपुरावा होऊन सुद्धा या रस्त्याचं काम काही सुरू झालं नाही असा आरोप त्यांनी करत उपोषण केलेलं होतं. 2 मे रोजी रस्त्याचं काम सुरू होणार असल्याचं आश्वासन मिळाल्यानंतर सुद्धा हे उपोषण त्यांनी अखेर सोडलंय आणि 7 तासानंतर लिंबू सरबत पिऊन सुप्रिया सुळेंनी आपलं उपोषण अखेर थांबवलंय.
याच्यात कुठलाही यश आणि अपयश नाही आहे. ही माझी नैतिक जबाबदारी आहे. ज्या लोकसभेच्या लोकांनी विश्वासाच्या नात्याने मला त्यांची लोकप्रतिनिधी व्हायची संधी दिली, त्या लोकांना जर जिथे त्यांची श्रद्धा आहे अशा मंदिरामध्ये जाताना एवढा जर त्रास होत असेल आणि वारंवार खूप विनम्रपणे आम्ही महाराष्ट्र सरकार, पुण्याचं प्रशासन यांना खूप विनम्रपणे आम्ही अनेक दिवस त्याचा पाठपुरावा करत होतो.
गांभीर्याने दखल पण घेतलेली आहे. PMRDने त्याच्या अनुषंगाने त्याचा एस्टिमेट पण I think तयार केलेला आहे, गव्हर्नमेंटकडे पण सबमिट पण केलेला आहे आणि त्याच्या पुढचा प्रोसेस चालू आहे. तुम्ही PMRDकडून माहिती घेतली तर तुम्हाला पूर्ण माहिती पण मिळेल.
सर, मग आंदोलन त्या मागे घ्यायला तयार नाहीत. त्या म्हणतात की जिल्हाधिकारी जोपर्यंत चर्चा करणार नाही.
आता मी बोलतो मॅडम सोबत.
No comments. त्याच्या संदर्भ मी पण आज 35 वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. 600 मीटरच्या रस्त्याकरता आता ह्याला 5 कोटी असतो आमदार निधी, खासदारांना पण 5 कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार निधीतनं, आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात या रस्त्याला किती पैसे लागतात, 25, 30, 50 काय लाख, हे धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा.